नमस्कार मित्रांनो, PVK studio 1वर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत पंतप्रधान कसे निवडले जातात. तर त्याबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे. 5च मिनिटाचा व्हिडिओ, जास्त डीपमध्ये सांगणार नाही, वरच्यावर थोडीफार बेसिक माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, ज्यांना माहिती नसेल त्यांनी देखील हा व्हिडिओ बघा. पोलीस होणार आहात, तुम्हाला पंतप्रधान कसे निवडले जातात हे तरी तुम्हाला माहिती पाहिजे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरू करण्याआधी एक प्रश्न विचारतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला पंतप्रधान म्हणून, भारताचे पंतप्रधान म्हणून कोणती व्यक्ती आवडेल? त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. तर आपण या व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, मतदानाचा अधिकार आपल्याला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर असतो. हे बेसिक माहिती तर प्रत्येकालाच माहिती असते. तर मित्रांनो, 2019चे पंतप्रधान कोण असतील ते तर सध्या आपल्याला माहिती नाही, ते तर आता पुढे आलेली वेळच आपल्याला सांगेल की पंतप्रधान कोण असतील. तर ते कसे निवडले जातात बेसिक थोडक्यात आपण माहिती पाहूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, दोन गव्हर्नमेंट असतात. एक असते सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकार, आणि दुसरं असते स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार, बरोबर. तर संसद तुम्हाला माहिती असेल, संसद. तर मित्रांनो, संसदेचे दोन सभागृह पडतात. हा बघा, एक पडते राज्यसभा आणि दुसरे पडते लोकसभा. राज्यसभाला काय म्हणतात मित्रांनो? अप्पर हाऊस, आणि लोकसभेला लोअर हाऊस. तर आपण लोकसभेचा विचार करूया मित्रांनो. हा बघा, राज्यसभेला अप्पर हाऊस म्हणतात आणि राज्यसभेमध्ये सदस्य संख्या किती आहे मित्रांनो? 250 सदस्य संख्या राज्यसभेची आहे आणि लोकसभेची सदस्य संख्या किती आहे? 552. पण सध्या लोकसभेमध्ये 545 सदस्य आहेत आणि राज्यसभेमध्ये 245 सदस्य आहेत. तर मित्रांनो, आपल्याला राज्यसभा मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, राज्यसभा लोकसभा सोबत आहेत म्हणून आपण लोकसभेचा विचार करणार आहोत. बघा लोकसभा, तर मित्रांनो बघू शकता लोकसभेमध्ये सध्या आहेत 545 सदस्य संख्या. तर त्यातले मित्रांनो दोन जे असतात, हे बघा दोन, हे दोन असतात अँग्लो इंडियन. मग उरले किती? 543. तर मित्रांनो, हे 543 जे सदस्य आहेत, हे 543 सदस्य प्रत्येक राज्यामध्ये विभागलेले असतात. तर प्रत्येक राज्यामध्ये जी लोकसंख्या असते, हा बघा ही लोकसंख्या, प्रत्येक राज्यामध्ये जी लोकसंख्या असते, लोकसंख्यावरून ठरवण्यात येतं की प्रत्येक राज्यामधून किती उमेदवार असतात. तर बघा मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये 80 सदस्य निवडून दिले जातात. उत्तर प्रदेशमधून लोकसभेसाठी 80 सदस्य निवडून दिले जातात. राजस्थान 25, गुजरात 26, मध्य प्रदेश 29, चंदीगड 11, बिहार 40. तुम्ही तक्ता बघितला असेल. आणि महाराष्ट्र बघा तुम्ही इथे खाली, हे बघा, महाराष्ट्रातून लोकसभेसाठी 48 सदस्य निवडून दिले जातात. हे तुम्हाला माहिती असेल, तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करताय. तर बघा मित्रांनो, 543 जे सदस्य आहेत ते प्रत्येक राज्यामध्ये विभागलेले आहेत. तुम्ही बघितले आहे तक्त्यामध्ये की कशा प्रकारे 543 सदस्य प्रत्येक राज्यामध्ये विभागलेले आहेत. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 48 सदस्य निवडून दिले जातात लोकसभेसाठी.
पक्षाचा उमेदवार या लोकसभा इलेक्शनसाठी उभा राहतो. तर सगळ्यात जास्त महाराष्ट्राचा विचार केला, राजस्थानचा केला, 29 राज्यांमधून सगळ्यात जास्त उमेदवार ज्या पक्षाचे निवडून दिले जातात, म्हणजे समजा आपण भाजपाचा विचार केला तर भाजपाचे सर्वात अख्ख्या संपूर्ण देशामध्ये सर्वात जास्त उमेदवार कोणत्या पक्षाचे निवडून आले हे पहिल्यांदा बघितलं जातं. आणि ज्या पक्षाला 50% किंवा 50%पेक्षा जास्त मतं पडलेली आहे त्या पक्षाला बहुमत सरकार म्हणून बोललं जातं. तर बघा मित्रांनो, 50% म्हणजे किती? 272 सदस्य. समजा जर का संपूर्ण देशामध्ये 29 राज्य आहेत, 29 राज्यामधून प्रत्येक राज्यामध्ये निवडणूक केली जाते. प्रत्येक राज्यातून विविध पक्षांचे उमेदवार त्या त्या संख्येनुसार लोकसभेमध्ये पाठवले जातात. म्हणजे किती पाठवले जातात? 543 सदस्य पाठवले जातात. तर या 543मधून, हा बघा, या 543मधून बघितलं जातं की कोणत्या पक्षाला 50% किंवा 50%पेक्षा जास्त मतं पडलेली आहेत किंवा त्याचे उमेदवार जास्त निवडून आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, सर्वात जास्त उमेदवार ज्या पक्षाचे निवडून येतात 50% किंवा 50%पेक्षा जास्त, त्या उमेदवारांमधून एकाची पंतप्रधान म्हणून निवडून दिले जाते. बघा, 50%पेक्षा जास्त उमेदवार ज्या पक्षाचे असतील त्या पक्षाच्या उमेदवारांपैकी एकाची पंतप्रधान म्हणून निवडणूक केली जाते. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं थोडक्यात लोकसभेचं पंतप्रधान कसे निवडले जातात. लोकसभेचा नेता कोण असतो मित्रांनो? लोकसभेचा नेता पंतप्रधान हा लोकसभेचा नेता असतो. तुम्हाला माहिती असेलच, अभ्यास करत असाल तुम्ही. तर मित्रांनो, अशा थोडक्यात साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा थोडा प्रयत्न केला की पंतप्रधान कशा पद्धतीने निवडले जातात. तर हा व्हिडिओ कसा वाटतो ते देखील सांगा, लाईक करा आणि जो प्रश्न विचारला त्याचा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला ह्याच्याविषयी पूर्ण डिटेलमध्ये तो देखील व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, जर तुम्ही हवा असेल तर. आता व्हिडिओ भरपूर मित्रांनो भरपूर मोठा झाला असता जर का पूर्ण डिटेल माहिती सांगितली असती, थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर नवीन व्ह्युअर असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील क्लिक करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.